Shilpa Shilpa's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे, हे आहे कठर. कठर म्हणजे कच्चा फणस आहे. याला मी छान असं तेलात परतून घेतलं आणि थोडंसं हळद टाकली आहे. तर याला मी छान असं मसाल्याची फणसची भाजी बनवत आहे. आता आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी वाटला आहे दोन कांदे, हिरवी मिरची सॉरी इथे मी वाटलं आहे कांदा, कोथिंबीर, लसूण, अद्रक. हे छान असं कांदा भाजून घेतला होता. दोन असे जास्त नाही भाजले, थोडेसेच असे अर्धे कच्चे अर्धे पांढरे असे भाजले होते. आणि त्याच्यानंतर याला छान असं मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. इथे बघू शकता हे फणस मी छान हळदीमध्ये हे करून त्याला थोडंसं हळद टाकून तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच कढाईमध्ये आपल्याला परतलेल्या कढाईमध्ये हा मसाला टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, अद्रक हे मसाला आपण तेलामध्ये टाकलेला आहे. सोबत टाकायचं आहे आपल्याला लाल मिर्च पावडर. लाल मिर्च पावडर तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. इथे मी दोन चमचे टाकलेले आहे. त्यासोबत टाकायचं आहे धना पावडर, थोडीशी हळदी पावडर. हळद थोडीच टाका कारण की आपण फणसाला पण हळद लावली होती टाकायला. आणि हा आहे कांदा लसूण मसाला. हा अंबारीचा कांदा लसूण मसाला आहे. याच्यामध्ये भाजी खूप टेस्टी लागते. हा मी तीन चमचे टाकत आहे, मोठे मोठे म्हणजे हे असे छोटेवाले. तर याला छान असं परतून घ्यायचं आहे मसाल्याला. अशी भाजी नेहमी करून बघा, खूप सुंदर आणि खूप छान लागते. नॉनव्हेजसाठी तर खूप अच्छा चांगला पर्याय आहे, कारण की सेम मटनसारखी लागते. सोबत टाकायचे आपल्याला चवीपुरतं मीठ. तुम्ही बघू शकता मीठ पण म्हणजे थोडं खट झालं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ पण तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. त्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला किती सुंदर असा कलर आलेला आहे. हे तुम्ही वाफा कॅमेऱ्यावर येत आहे त्यामुळे काही स्पष्ट दिसत नसेल, पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी भाजीला कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता हे ना. आता आपल्याला हे फणस याच्यामध्ये टाकायचं आहे आणि सुंदर असं याला परतून घ्यायचं आहे. मस्त मसाल्याची ही फणसाची भाजी तयार होते. तुम्ही हा डब्याला बी देऊ शकता, ऑफिसमध्ये किंवा घरी पण डिनरला बनवू शकता. खूप छान लागते. याला आता थोडासा पाण्याचा शिपका देऊन झाकण ठेवणार आहे. बघू शकता किती छान असं आपलं मग फणसाचं हे तेल आणि मसाला किती छान असा मुरलेला आहे. सोबत टाकायचा आपल्याला हा मटन मसाला. हा एव्हरेस्टचा मटन मसाला आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडला तर टाका, नाही टाकला तरी चालतो. याला छान असं थोडंसं शिजण्यापुरतं मी थोडं पाणी टाकत आहे आणि याला छान असं झाकून ठेवायचं आहे. बस दहा मिनटं. आपलं फणस पहिलेच ऑलरेडी आपण याच्यामध्ये तेलामध्ये छान असं परतून घेतलेला होता, त्यामुळे काही त्याला जास्त वेळ लागणार नाही शिजायला. आपली भाजी थोड्या वेळाने तयार होणार आहे.
तुम्ही बघू शकता आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. आपण करू गॅसला बंद. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी आपली मसाल्याची एकदम छान अशी फणसाची भाजी तयार आहे. आहे ना एकदम छान मटणासारखी दिसते ना. आता वरून टाकायची थोडीशी कोथिंबीर. तर तुम्हाला अशा पद्धतीने माझी फणसाची भाजी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. शेअर करा, सबस्क्राईबर करा, शिल्पास किचनला लाईक करा.